नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एका नव्या विषयावर, नवा म्हणजे सध्या राज्यात गाजत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे Aurangzeb, त्याची समाधी आणि त्यांनी केलेले अन्विक अत्याचार या विषयावर आपण बोलणार आहोत. आतापर्यंत आपण पाहतोय की Aurangzeb 300 वर्ष होऊन गेली तरीही त्याची खूप चर्चा आहे. भारतीयांच्या लक्षात तो कायमस्वरूपी राहिला आहे, तो त्याच्या छळवादामुळं आणि अत्याचारांमुळं. असा हा एक मुघल शासक होता. त्याने सगळ्याच धर्मांचा छळ केलेला आहे. हिंदू धर्मांमध्ये जी सध्या चर्चा सुरू आहे तसाच छळ त्याने शीख धर्मियांचाही केलेला आहे आणि त्याचेही पुरावे आपल्याकडं उपलब्ध आहेत. त्या आधारे आज आपल्याला चर्चा करायची आहे की नेमका कशा प्रकारे त्याने शीख धर्मियांचा छळ केलेला आहे आणि शीख धर्मियांमध्येही Aurangzeb कसा अप्रिय आहे हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत नगरमधील उद्योजक हरजीत सिंह वधवा. त्यांनी जफरनामा हे जे शीख धर्मियांमध्ये महत्त्वाचं डॉक्युमेंट्स मानलं जातं की ज्यामध्ये औरंगजेबाने शीख धर्मियांचा कसा छळ केला आणि शीख धर्माने त्याला कसा आरसा दाखवला आणि नंतर मग त्याची माफी मागण्याची कशी तयारी होती, अशा प्रकारचं ते एक डॉक्युमेंट, एक दस्तऐवज म्हणून जफरनामाकडे पाहता येतं. त्याच संबंधी आज आपण चर्चा करणार आहोत. हरजीतजी, मला सांगा की नेमकी याची सुरुवात कशी होते आणि जफरनामा कसा लिहिला गेला आहे?
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मी जफरनाम्याच्या आधी शीख पंथाचे नववे गुरु गुरु तेग बहादूरजी, ज्यांना हिंद की चादर किंवा सृष्टी की चादर म्हणून संबोधतात, यांच्याबद्दल थोडी माहिती देतो. दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांचे ते पिताजी होते आणि शीख समाजाचे नववे गुरु होते. ज्यावेळेस काश्मीरी पंडित यांना कन्व्हर्जन सुरू होता की तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारा, त्यावेळेस काश्मीरी पंडित हे गुरु तेग बहादूरजी यांच्या दरबारात गेले व त्यांना विनंती केली की आम्हाला Aurangzeb जबरदस्तीने इस्लाममध्ये परिवर्तित करतोय, तर तुम्ही आम्हाला वाचवा. तर गुरु तेग बहादूरजी बोलले की त्याची फौज तर फार मोठी आहे, मी कसं काय त्याच्या विरुद्ध लढणार. त्यावेळेस गुरु गोविंद सिंगजी जे 7 वर्षाचे होते त्यांनी सांगितलं की इसके लिए बलिदान लगेगा <clears throat> और पिताजी आपसे बढ़कर दुसरा कोण बलिदान होगा दे पाएगा. आणि गुरु तेग बहादूरजी त्याच ठिकाणाहून उठले, गुरु गोविंद सिंगजी यांना दहावा गुरु केलं आणि चांदनी दिल्ली या ठिकाणी कूच केलं. आणि त्यांनी जाताना Aurangzeb यांना चॅलेंज केलं की जर तू माझं धर्मांतर करू शकला तर 100% हे सगळे इस्लाम स्वीकारतील आणि माझा जर धर्मांतर नाही करू शकला तर तुला ह्या सगळ्यांना सोडावं लागेल. आणि त्याप्रमाणे चांदनी चौकमध्ये त्याच्या आधी गुरु तेग बहादूरजींच्या आधी त्यांचे साथीदारांचे शहीद करण्यात आलं. कोणा उकळत्या पाण्यात, कॉटनमध्ये जाळून किंवा आर्यानी कापण्यात आलं आणि असे छळ करून पहिले साथीदारांचं छळ करण्यात आलं. आणि त्यानंतर देखील गुरु तेग बहादूरजी जेव्हा मत परिवर्तन नाही झालं तर त्यांचं शिरछेद करण्यात आलं व त्या ठिकाणी त्यांनी शहीदी पत्करली. आणि त्यावेळेस औरंगजेबनी काश्मीरी हिंदूंना कन्व्हर्जन करण्याचं थांबवलं. हे सगळं गुरु गोविंद सिंगजीचे गुरु ज्यावेळेस झाले त्याच्या आधीची गोष्ट. त्यानंतर 1704 हा जो वर्ष आहे, ज्याच्याबद्दल आपण जर जफरनामेकडे यावं तर 1704 अनंतपूर साहेब या किल्ल्याच्या बाहेर मोगल फोर्सांनी, मोगल सैन्यांनी अनंतपूर साहेबच्या किल्ल्याला वेढा घातला होता आणि तो वेढा किमान 4 महिन्याचा होता. आणि या 4 महिन्याच्या वेढ्यात आतमध्ये सगळ्यांना भूक लागली होती, सामग्री संपली होती आणि बाहेरचे जे सैन्य होते ते देखील थकले होते. त्यावेळेस औरंगजेबच्या सैन्यांनी व त्यांच्या सरदारांच्या सैन्यांनी त्यांनी आतमध्ये एक पत्र गुरु गोविंद सिंगजी महाराज यांना पाठवलं की तुम्ही आमच्या हवाले किल्ला करा, आम्ही तुम्हाला सेफ पॅसेज देऊ. गुरु गोविंद सिंगजींनी त्यांच्या गोष्टीवर विश्वास ठेवला, कारण औरंगजेबनी ती जी शपथ घेतली होती ती घेतली होती कुराणावर आणि ती कुराणावर घेतलेली शपथ त्याच्यावरती भरोसा ठेवून ते बाहेर आले. आणि ज्यावेळेस किल्ल्याच्या बाहेर आले तर ती शपथ तुरंत तोडण्यात आली व इमिडिएट त्यांच्या मागणं त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. त्या हल्ल्यातनं वाचून ज्यावेळेस ते पुढं जंगलात गेले तर त्या ठिकाणी जंगलात देखील त्यांच्यावरती जे हल्ला करण्यात आला आणि त्यावेळेस 40 शीख त्यांच्याबरोबर होते. ही 40 शिखांनी जवळपास 10 लाखची फौज यांच्यासोबत त्या ठिकाणी लढा दिला. त्यात त्यांचे 2 मोठे पुत्र अजित सिंग, जुजार सिंग हे दोघं त्या ठिकाणी या युद्धात शहीद झाले. चमकोरच्या गडीमध्ये 40 शीख शहीद झाले आणि त्यानंतर माछीवाड्याच्या जंगलात गुरु गोविंद सिंगजी निघाले. या दरम्यान सिरसा नदीच्या काठी,
म्हणजे एकूण असं जर पाहिलं तर औरंगजेबचा इतिहास आपल्याला असं सांगतोय की तो विकृत मानसिकतेचा होता. तो धर्मासाठी किंवा धर्म पाळतोय अशातलाही काही भाग नव्हता. ही एक त्याच्या हातून जी कृती झालेली आहे की त्यांनी धर्माची घेतलेली शपथही मोडलेली आहे. तसं पाहिलं तर औरंगजेबचा इतिहास तसा सांगतो की त्याच्या आधी त्याने जे पद मिळवलं होतं तेही त्याच्या वडिलांकडून आणि भावांकडून हिसकावून घेतलेलं होतं. वडिलांनाही त्याने तुरुंगात टाकलं होतं आणि भावांची हत्या करून त्याने ते पद मिळवलं होतं. म्हणजे ठिकठिकाणी त्याने गद्दारी आणि छळ करून अन्वित अत्याचार करूनच राज्य मिळवलेलं आहे असं या त्याच्या एकूण इतिहासातून दिसून येतं. तसाच प्रकार त्यांनी या शीख धर्मियांच्या बाबतीतही केला आहे. तोच प्रकार त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत केला होता. म्हणजे तो धर्मासाठी नव्हे तर विस्तारवादी मानसिकतेचा होता असंच यातून दिसून येतंय, असंच इतिहासाची पानं सांगतायत आणि जफरनाम्यामध्येही त्याच गोष्टींचा उल्लेख आला आहे. आता आपण त्या जफरनाम्याकडे येतोय की जफरनामा काय आहे, तो कशासाठी लिहिला होता आणि पुढे त्याचा प्रवास कसा झाला.
बरोबर. आता याच्या पुढं ज्यावेळेस गुरु गोविंद सिंगजीचे जे छोटे दोन पुत्र होते त्यांना भिंतीत शहीद करण्यात आलं. आणि ही गोष्ट ज्यावेळेस गुरु गोविंद सिंगजी महाराज यांना दीना या ठिकाणी कळाली तर त्यावेळेस त्यांना ताप झाला की जो व्यक्ती कुराणावर शपथ घेतो आणि तो त्यानंतर तोडतो आणि दोन निरपराध 7 वर्षाच्या 9 वर्षाच्या मुलांना जिवंत भिंतीत गाडतो. त्यावेळेस गुरु गोविंद सिंगजी महाराज यांनी Aurangzeb यांना जफरनामा लिहिला आणि त्या जफरनाम्यात सुरुवातीला त्यांनी औरंगजेबची मार्मिकपणे स्तुती केलेली आहे किंवा तू एवढा मोठा महाराजा, तुझ्याकडे एवढा राज्य आहे, परंतु एवढं सगळं असताना देखील धर्माच्या रक्षणासाठी मला म्हणजे गुरु गोविंद सिंगजी महाराज यांना पाठवलेलं आहे. तू कुराणावर शपथ घेतो, पाक कुराणावरती शपथ घेऊन तू ते तोडतो, तर वरती अल्लाच्या दरबारावर गेल्यावर तू काय उत्तर देणार? तू 5 वेळेसचा नमाजी आहे, पण 5 वेळेसचा नमाजी असताना देखील तू लहान निरपराध बालकांना मारतो. आणि त्या पूर्ण जफरनाम्यामध्ये 111 काव्यमय पंक्त्या आहेत आणि त्या पंक्त्यामध्ये शीख समाजाबरोबर झालेले युद्ध, चमकोरची गडी असेल, अनंतपूर साहेबचे असेल, त्यांच्या मुलांची झालेली शहीदी असेल, असे सगळे युद्ध त्याच्यात वर्णन करण्यात आले. त्याचबरोबर राजपूत आणि मराठा यांनी औरंगजेबला कशी करारी हार दिलेली आहे याचा देखील वृत्तांत त्यात गुरु गोविंद सिंगजी यांनी मांडलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांना त्याचा आईना दाखवलेला आहे की जरी आज तू महाराज आहे पण वरच्या दरबारावरती ज्यावेळेस तू जाणार तर त्यावेळेस तिकडे तुला तोंड दाखवता येणार नाही आणि तू जे पाप केले त्या ठिकाणी तुला ते कर्म भोगावे लागतील. आणि हा जफरनामा गुरु गोविंद सिंगजी महाराज यांनी भाई दयासिंगजी, भाई धरमसिंगजी यांना दिलं. त्यापैकी भाई दयासिंगजी हे पंचप्यारे होते आणि तो जफरनामा घेऊन औरंगजेबला देण्यासाठी अहमदनगर म्हणजे आता अहिल्यानगरच्या धर्तीवर भाई दयासिंगजी, भाई धरमसिंगजी यांनी भर दरबारात औरंगजेबला तो जफरनामा वाचून दाखवला. आणि त्याच्यासाठी भेट घेण्यासाठी यांना किमान 4 महिने लागले, परंतु भाई जेठा सिंगजींनी त्यांची ही भेट घडवून आणली. आणि ज्यावेळेस जफरनामा दिला त्यावेळेस सर्वप्रथम जफरनामा ऐकल्यानंतर आणि वाचल्यानंतर, हा फारसीमध्ये लिहिलेला काव्यमय संग्रह आहे, तो वाचल्यानंतर Aurangzeb याच्या चेहऱ्यावर पस्तावा 100% दिसून आला. डिसेंबर 1707 ते जानेवारी 1707 या पिरियडमध्ये हा जफरनामा औरंगजेबला देण्यात आलेला आहे. आणि त्यावेळेस सर्वप्रथम औरंगजेबनी मान सुभेदार आणि मुनीम खान हे त्यांचे जे दोन घोडसवार आहेत त्यांना सांगितलं की हे पत्र घेऊन गुरु गोविंद सिंगजींकडे जा आणि त्यांना सांगा की तुम्ही मला भेटायला दख्खनला या, माझं वय झालेलं आहे, मी तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही, परंतु मला तुमच्याशी चर्चा करायची आहे. आणि त्यांना एहसास झाला की गुरु गोविंद सिंगजी हा संत माणूस आहे आणि त्यांनी मला आरसा दाखवलेला आहे, माझ्या पाप केलेल्याचा घडा त्यांनी पूर्ण दाखवलेला आहे. आणि तसंच पत्र त्यांनी भाई दयासिंगजी यांना देखील दिलं. तर अशा रीतीने हा जफरनामा त्यांच्यापर्यंत पोहोचला.
ज्यावेळेस गुरु गोविंद सिंगजींना पत्र भेटलं व ते दख्खनकडं निघाले, म्हणजे अहमदनगरकडं निघाले, त्यावेळेस राजस्थानमध्ये आल्यानंतर त्यांना कळालं की Aurangzeb यांचा मृत्यू झालेला आहे. आणि शीख धर्मात म्हणतात की हा पत्र, हा जफरनामा, ही जीत की चिठ्ठी, हा विजयपत्र ज्यावेळेस औरंगजेबला वाचण्यात आला तर त्यानंतर तो स्वतः पश्चातापच्या मोडमध्ये गेला आणि त्या पश्चातापमध्ये त्यांनी खाणं पिणं सोडून टाकलं आणि त्यानंतर त्यांची डेथ झाली. असं आमच्या समाजात जे आमचे प्रचारक आहेत ते कायमच सांगत असतात व तसं अनेक ऐतिहासिक पुस्तकात लिहिलेलं आहे.
एकूण असं पाहिलं तर औरंगजेबचा इतिहास, औरंगजेबची वृत्ती ही सगळी विश्वासघातकी वाटते, कारण त्यांनी आत्तापर्यंत सगळ्या ठिकाणी विश्वासघात करूनच राज्य मिळवलेली आहेत. त्यांनी शिवाजी महाराजांनाही जेव्हा आग्र्याला बोलावून घेतलं होतं तेव्हाही मिर्झा राजे जयसिंग याच्यामार्फत कराराचं नाटक केलं होतं आणि शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलवून नेलं. संभाजी महाराजांबद्दलही अशीच त्यांनी गद्दारी केली. मुळात तो त्याच्या कुटुंबातही गद्दारी करूनच सत्तेवर आला होता आणि तशीच गद्दारी तो शीख धर्मियांच्या बाबतीतही करत होता. अर्थात गुरु गोविंद सिंगांनी त्याच्यावर विश्वास ठेवून ते त्याला भेटायला यायला निघाले होते, परंतु हाही त्याचा एक वेगळ्या प्रकारचा काही डाव असू शकतो का हे मात्र पुढं येऊ शकलं नाही, कारण त्याच्या आतच त्याचा मृत्यू झाला. परंतु त्याच्यावर विश्वास ठेवून, एकदा फसवणूक झालेली असतानाही त्याच्यावर विश्वास ठेवून गुरु गोविंद सिंग निघाले होते, ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. आणि गुरु गोविंद सिंगांनी त्याला त्याच्या एकूण सगळ्या कृत्याचा आरसाच जणू दाखवला होता. त्यांनी केलेले कृत्य त्यात दाखवले होते. जफरनाम्याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत. जफरनाम्यामध्ये सुरुवातीच्या काही वाक्यांमध्ये औरंगजेबाची स्तुती केली असं वाटत असलं तरी ते त्याला एक प्रकारे त्यांनी टोमणे मारलेले आहेत, त्याला आरसा दाखवलेला आहे की तू एवढा मोठा बादशाह असूनही असा वागतोय, हे दाखवण्यासाठी त्यांनी त्यात त्याचे काही असे उल्लेख केलेले आहेत आणि त्यातून औरंगजेबला शर्मिंदा करणं हाच गुरु गोविंद सिंगांचा उद्देश असल्याचं त्यातून दिसून येत आहे. परंतु हा एक मुघल शासक एवढा हतबल होऊन त्याचा अखेर झाला. तो जर धर्मासाठी काम करत होता तर शेवटची 26 वर्षे त्याला अतिशय हलाखीचं जीवन जगावं लागलं. त्याच्या जवळची सगळी माणसं, आधीच त्यांनी कुटुंबातली माणसं मारली होती, त्यानंतर काही माणसं नैसर्गिक मृत्यूने मेली, काहींचा अपघात झाला, काहींनी आत्महत्या केली. असं एक हलाखीचं जीवन शेवटी त्याच्या वाट्याला आलं. सर्वाधिक काळ राज्यकारभार केलेला मुघल बादशाह अशी जरी त्याची ओळख असली तरी सर्वाधिक अन्वित अत्याचार करणारा आणि शेवट अतिशय वाईट झालेला असा तो एक मुघल शासक ठरला असं म्हटल्यास वावगं ठरू नये. म्हणूनच 300 वर्षानंतरही आज त्याच्यावरून आपल्याकडं एवढं राजकारण तापतंय, कारण त्याच्याबद्दलची तेवढी चीड आपल्या समाजामध्ये आहे असं या ठिकाणी दिसतंय. पण मग पुढं आत्ता सध्या जो औरंगजेबच्या कबरीचा वाद सुरू आहे त्याबद्दल तुमचं किंवा शीख धर्मियांचं काय मत आहे?
आत्ता बोलण्यापेक्षा जेव्हा पण आमचे प्रचारक येतात तर सर्वप्रथम या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेस प्रचार होतं, अहमदनगरला आले तर आलमगीरला जाणार किंवा औरंगाबादला गेले की त्या ठिकाणी औरंगजेबच्या कबरीवरती खुलताबाद या ठिकाणी जाणार आणि त्या ठिकाणी बघितल्यानंतर हसत हसत ते परत येतात आणि सांगतात की जो एक ज़माने का महाराजा था, आज उसकी कब्र देखने के बाद हमें ये आता एहसास आता है कि आज भी उस कब्र पे दिया लगाने के लिए लोग 5 रुपये और 10 रुपये मांगते हैं, जबकि गुरु गोविंद सिंह जी महाराज इनके 4 पुत्रों शहीद हुए थे और आज भी उनके याद में वीर बाल दिन खाली हिंदुस्तान में नहीं बल्कि दुनिया भर में मनाया जाता है. गुरु गोविंद सिंह जी महाराज के गुरुपुरब हो, बाकी उत्सव हो, ये भी हर्ष उल्लास तरीके से पूरे दुनिया में मनाए जाते हैं. जिन्होंने सच्चे कर्म किए वो आज भी आबाद है, पर जिन्होंने बुरे कर्म किए आज भी उन्हें लताड़ा जा रहा है और आज भी उन्हें धक्के दे के उस कब्र को क्यों तोड़ा ना जाए, ये सवाल किया जा रहा है. तो वक्त ही आईना दिखाता है जो यहाँ पे दिख के आता है. एक बात जी गोष्ट एक तू विजय तू मध्यंतरी बोलला की गुरु गोविंद सिंगजी या ठिकाणी आले असते तर त्यावेळेस एक शायरनी फार मस्त बोलला होता की विश्वास अविश्वास से मिलने चला था. तर तेव्हाची एक पंक्ती आहे, विश्वास अविश्वास से मिलने चला था पर अविश्वास की ताकत नहीं हुई और अविश्वास ने विश्वास से मिलने से पहले ही अपना दम तोड़ दिया. तर अशी जो कुकर्मा होता ज्यांनी गुरु गोविंद सिंगजीच्या लहान मुलांना जिवंत भिंतीत गाडण्याचे आदेश दिले, अशा माणसाबद्दल 100% चीड आहे. आणि जो धर्माच्या नावाखाली खोटी शपथ घेतो तो कुठलाही धार्मिक माणूस असू शकत नाही, हे निश्चित.
तर अशा प्रकारे या चर्चेचा एकूण सार असा निघतोय की सर्वांनीच या गोष्टीची दखल घेतली पाहिजेत की औरंगजेबाचं समर्थन करणारे उघडपणे किंवा छुप्या रीतीने समर्थन करणारे आहेत आणि त्याला कडाडून विरोध करणारे आहेत. पण हा 300 वर्षांचा इतिहास झाला. औरंगजेबाच्या चांगल्या बाजू आहेत तशा काळ्या बाजूही आहेत आणि काळ्या बाजूही तेवढ्याच मोठ्या आणि तेवढ्याच वाईट आहेत. ह्या लक्षात घेता त्याचं समर्थनही केलं जाऊ शकत नाही आणि त्याला विरोध करणाऱ्यांनी विचार केला पाहिजेत की आपण का विरोध करतोय. कारण आजच्या मुस्लिमांना टार्गेट करून जर कोणी औरंगजेबाचा विरोध करू इच्छित असेल तर तेही चुकीचं आहे. आणि हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही घटकांनी लक्षात घेतलं पाहिजेत की औरंगजेबाचं समर्थन कुठपर्यंत करायचं आणि विरोध कुठपर्यंत करायचा. त्याला जी शिक्षा व्हायची ती शिक्षा झालेली आहे, त्याच्यावरून आता आपल्यात मतभेद व्हायला नकोत आणि आपण एकजुटीने राहून त्याला त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या अन्विक छळाची जी परंपरा होती ती संपली होती असं आपल्याला दाखवून द्यायचं आहे. अन्यथा तो मेल्यानंतरही जर आपल्या देशात त्याच्या नावाने अस्वस्थता होत असेल तर ही काही चांगली गोष्ट नाही. त्यामुळं या चर्चेचा समारोप करताना आपण हाच संदेश देऊ. हरजीतजी, आपल्याला काय सांगायचं आहे?
मी शीख धर्मात जेव्हा अरदास पूर्ण होती त्यावेळेस सगळ्यात शेवटी अरदास असती, नानक नाम चढदी कला तेरे भाणे सरबत दा भला. म्हणजे तुम्ही देवाचं नाव घ्या. आमच्यात म्हणतात गुरु नानक देवजी यांचं नाव ज्यांनी घेतलं तर तो पूर्ण विश्वाचं नानक नाम चढदी कला म्हणजे तुझं हाई याच्यात जावं, तेरे भाणे सरबत दा कला म्हणजे तुझ्या नावाने सगळ्यांचं चांग भला व्हावं हीच अपेक्षा करतो आणि सगळ्यांनी गुन्ह्यागोविंदाने राहावं हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज इथंच थांबूयात. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. नवीन विषयावर चर्चा करण्यासाठी आपण माझा विजय बोले चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा आणि त्यावर प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.